हॅलो एव्हरीवन, करंटली टाईम जर पाहिलं तर दुपारचे 2 वाजून 10 मिनटं झालेले आहेत. मॉर्निंगला मी आपला लाईव्ह ट्रेडिंगचा व्हिडिओचा सेशन मी रेकॉर्ड करू शकलो नाही, का तर मी ऑफिसमध्ये अवेलेबल नसल्यामुळे मी मॉर्निंगला लाईव्ह ट्रेडिंगचा व्हिडिओ रेकॉर्ड करू शकलो नाही. ॲक्च्युली ऑफिसमध्ये मॉर्निंगला होतो, बट थोडासा रेकॉर्ड पण मी व्हिडिओ केला होता, बट एक इमर्जन्सी कामामुळे मला बाहेर जावं लागलं, त्यासाठी तो व्हिडिओ मी कंटिन्यू करू शकलो नाही. बट आपल्या पोझिशनचे अपडेट तुम्हाला देण्यासाठी एक मी शॉर्ट व्हिडिओ क्रिएट करत आहे. आजच्या ट्रेडिंग सेशनमध्ये जर पाहिलं तर आपण 6332 रुपयाचं प्रॉफिट काय केलेलं आहे, या लेवलला बुक केलेलं आहे. आपण आजच्या ट्रेडिंग सेशनमध्ये थोडाफार मी बायस, एक डाऊन साईड बायसनेसचा मी काय केलं होतं, स्ट्रँगल क्रिएट केलेला होता. याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता की आपल्याला 53,300च्या स्ट्राईक प्राईसला जर बघितलं तर साधारणपणे 4600चं प्रॉफिट आपल्याला पाहायला भेटते आणि 51,800च्या पुटच्या स्ट्राईक प्राईसला जर बघितलं तर फक्त 2000 रुपयाचं प्रॉफिट आपल्याला पाहायला भेटतं. थोडंसं मी चार्टवरती पण मी तुम्हाला एक्सप्लेन करतो. ॲक्च्युली या लेवलला जर बघितलं, मॉर्निंगच्या सेशनमध्ये जर बघितलं, साधारणपणे या इथं कुठे तर आपण ट्रेड बिल्ड केलेला होता आणि त्याच्यानंतर एक चांगली मुवमेंट आपल्याला पाहायला भेटली. या लेवलला हा जो स्पाईक आपल्याला पाहायला भेटतोय, या स्पाईकमध्ये थोडासा लॉस पण मला शो होत आहे, बट त्याच्यानंतर जे मार्केट साईडवे झालं त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला एक चांगला डिके होताना आपल्याला काय भेटला, पाहायला भेटला. आणि एक्झॅक्टली या लेवलच्या आसपास मी काय केली, माझी पोझिशन क्लोज केली, का तर बाहेर असल्यामुळे मी त्याला कंटिन्युअसली ऑब्झर्व करू शकत नव्हतो. आणि आपल्या सर्वांना तर माहित आहे की स्ट्रँगलमध्ये सिस्टममध्ये स्टॉप लॉस प्लेस करणं थोडंसं डिफिकल्ट राहतं. PNL wise त्याला काय करावं लागतं, आपल्याला एक्झिट करावं लागतं. त्यासाठी मी जास्त होल्ड नाही केला, नाही तर जास्त थोडाफार होल्ड केला असता अजून चांगलं प्रॉफिट त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला भेटलेलं असतं. ठीक आहे, पण ॲक्च्युली ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. याच्यामध्ये जो पण आपल्याला प्रॉफिट बुक केलेला आहे त्याच्यावर आपण जी अमाऊंट त्याच्यामध्ये डिप्लॉय केली होती त्याच्यावरती एक आपण चांगला ठीकठाक रिटर्न आपण याच्यामधून काय केलेलं आहे, जनरेट केलेलं आहे. फक्त बाकी तुम्हाला हा छोटासा अपडेट तुम्हाला द्यायचा होता. आज काही एडिटिंग वगैरे व्हिडिओ अपलोड करून रेकॉर्ड करून त्याला एडिटिंग करण्यासाठी मला टाईम नव्हता, त्यासाठी एक शॉर्ट व्हिडिओ क्रिएट करून तुम्हाला शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून माझी पोझिशन मी काय करत आहे अपडेट आहे. बाकी पोझिशनचा अपडेट मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पण देऊन टाकीनच मार्केट क्लोज झाल्यानंतर. ठीक आहे, मी भेटतो तुम्हाला नेक्स्ट लाईव्ह ट्रेडिंगच्या व्हिडिओमध्ये.